आज 1 जुलै 2025. चला पाहूया आजचं General knowledge. आजचा पहिला प्रश्न आहे, IPL 2025चा विजेता कोण आहे? तर आता झालेली जी IPL 2025 आहे ती RCB ने जिंकलेली आहे, रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू. आज 1 जुलै हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कृषी दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर महाराष्ट्राचा राज्यपक्षी कोण आहे? तर हरियाल हा महाराष्ट्राचा राज्यपक्षी आहे. संत गोरोबा कुंभार यांचं जन्मगाव कोणतं आहे? तर त्यांचं जन्मगाव आहे तेर आणि हे तेर कुठं आहे? तर धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे. ज्वाला आणि फुले हा एक काव्य संग्रह, कवितेचा संग्रह आहे आणि हा कोणी लिहिला? तर बाबा आमटे यांनी काव्य आणि फुले हा काव्यसंग्रह लिहिलेला आहे. पहा, आपल्या इकडे पाऊस जो पडतो हे वाऱ्यांमुळे पडतो. समुद्रावरून जे वारे वाहून येतात ते वाऱ्यांचेही अनेक प्रकार असतात, मतलई वारे, खारे वारे, मान्सून वारे. मग काही वाऱ्यांना डॉक्टर वारे म्हटलं जातं. मग डॉक्टर वारे कोणाला म्हटलं जातं? तर मतलई व खारे वारे यांना डॉक्टर वारे असे म्हटलं जातं. त्यानंतर भारतातला सर्वात मोठा खाऱ्या पाण्याचं सरोवर कुठे आहे? पहा, भारतातलं, तर भारतातलं चिल्का जे ओरिसामध्ये आहे ते खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. त्यानंतर भारतामध्ये सर्वात उंच धबधबा कोणता? तर जोग धबधबा हा भारतातला सर्वात उंच धबधबा आहे. त्यानंतर आत्ताच लेटेस्ट मध्ये एक महिला आहे, तिने तिन्ही प्रकारामध्ये शतक केलेलं आहे. कोणते? कसोटी, वन डे आणि T20 ह्या तीनही क्रिकेट प्रकारामध्ये शतक बनवणारी पहिली भारतीय महिला ती ठरलेली आहे. तिचं नाव आहे स्मृती मानधना. मग असा पण प्रश्न येतो की स्मृती मानधना ही कोणत्या खेळाशी निगडीत आहे? तर ती म्हणजे क्रिकेट, स्मृती मानधना. त्यानंतर भारताचे पहिले संविधान पार्क. पहा, भारताचे एक संविधान पार्क तयार होऊ राहिलेलं आहे आणि ते नागपूर येथे होऊ राहिलेलं आहे. मग नागपूर म्हटल्यानंतर मग नागपूरचं काय काय आपल्याला आठवतं? तर नागपूरला संत्री प्रसिद्ध आहे. नागपूरला मुंबई ते नागपूर हा समृद्धी महामार्गाने जोडलेला आहे, सगळ्यात मोठा महामार्ग आहे. त्यानंतर समृद्धी नागपूरला जो नागपूरला आणखी समृद्धी महामार्ग, त्या समृद्धी महामार्गाचं नाव काय पुन्हा? बाळासाहेब ठाकरे. मग बाळासाहेब ठाकरेंना पुन्हा त्यांना काय म्हणतात? ते हृदय सम्राट म्हणतात, हिंदू हृदय सम्राट म्हणतात. असे त्याच्याशी रिलेटेड प्रश्न माहिती आपल्याला माहित हवी. त्याच्या सध्याचे भारताचे सरन्यायाधीश कोण आहेत? तर भूषण गवई हे सध्याचे आता लेटेस्ट मध्ये झालेले भारताचे सरन्यायाधीश आहेत. आणि जे आता संविधान पार्क जे नागपूरला झालेलं आहे ना, त्याचं उद्घाटन यांच्या हस्ते, भूषण गवई यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. त्यानंतर आत्ताच रॉचे नवे प्रमुख कोण आहे? आता हे रॉ काय? रॉ एक एजन्सी आहे, एक संस्था आहे. रॉ म्हणजे रिसर्च अँड अनालिसिस विंग्स, ही एक मोठी संस्था आहे आणि त्याच्या आता नवे प्रमुख कोण आहे? तर पराग जैन. पराग जैन हे 1989च्या IPS अधिकारी आहेत मोठे आणि ते आता नवे रॉचे अध्यक्ष आहेत. आणि रॉचा लॉंग फॉर्म आहे रिसर्च अँड अनालिसिस विंग्स. हे झाले आजचे General knowledge, सामान्य ज्ञान, जे की सर्व स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्वाचे आहे. उद्याच्याला आपण पुन्हा नवीन GK घेऊन येणार आहोत.